KOLHAPUR शहरात आज सकाळपासून बिबट्याने वातावरण ताईट केले होते. अखेर दोन तासांच्या अथक प्रयत्नानंतर वनकर्मचाऱ्यांनी बिबट्याला जिवंत पकडले आहे. आज सकाळपासून विवेकानंद कॉलेज परिसरात बिबट्याने वनकर्मचाऱ्यासह तिघांना जखमी केले होते. बिबट्याला पकडण्यासाठी पोलिसांनी वनकर्मचाऱ्यांनी विवेकानंद परिसराला घेरले होते. अखेर महावितरण कार्यालयाच्या परिसरातील ड्रेनेजमध्ये बिबट्या घुसला. त्यावेळी वनकर्मचाऱ्यांनी मोठ्या धाडसाने ड्रेनेजवर जाळे टाकून बिबट्याला जिवंत पकडले. यावेळी दोन पोलीस किरकोळ जखमी झाले. बिबट्या पकडला गेल्याने शहरातील नागरिकांनी सुटकेचा निश्वास टाकला आहे. वन विभागाने बिबट्याला ताब्यात घेतले असून त्याची वैद्यकीय तपासणी करून त्याला जंगलात सोडण्यात येणार आहे. बीपीएनसाठी कोल्हापूरहून विजय यशपुत्त.